क्रेडाई एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान प्रेझेंट्स ठाणे रास 2025. ठाणेकरांसाठी नवरात्रोत्सवाची भव्य मेजवानी. दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी रासरंग ठाणे 2025चे भूमिपूजन. उत्सवाच्या तारखा 22 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025. भूमिपूजन स्थळ Raymond trade show hall, Thane. Rasrang Thane 2025 कार्यक्रमाचे ठिकाण Raymond ground, Eastern Express Highway, Thane पश्चिम, ठाणे. 6 सप्टेंबर 2025. नवरात्रोत्सव म्हटले की ठाणेकरांच्या हृदयात खास उत्साह जागा होतो. या उत्साहालाच नवी उभारी देण्यासाठी रासरंग ठाणे 2025 पुन्हा एकदा ठाण्यात सज्ज झाला आहे. क्रेडाई एमसीएचआय ठाणे यांच्या अध्यक्ष सचिन मिरानी यांच्या नेतृत्वाखाली 6 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता भूमिपूजन आणि सकाळी 11 वाजून 45 मिनिटांनी पत्रकार परिषद घेण्यात येणार आहे. या भूमिपूजनातून ठाण्याच्या सांस्कृतिक वैभवाची नवी पर्वणी सुरू होणार आहे. या कार्यक्रमाला आता नवरात्र आणि दुर्गापूजेसाठी सज्ज झाले आहे. ठाणेकरांसाठी उत्सवाचा मुख्य आकर्षण ठरणार आहे आपलंच ठाण्याचं रासरंग ठाणे 2025. 2017मध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेला हा महोत्सव आजही एकनाथजी शिंदे यांच्या आशीर्वादाने अधिक भव्यतेने सजतो आहे, असे क्रेडाई एमसीएच ठाण्याचे अध्यक्ष सचिन मिरानी म्हणाले. पत्रकार परिषदेत सचिन मिरानी यांनी केलेली विशेष घोषणा व्हिजन 2030 बद्दल असेल. या उपक्रमाअंतर्गत चालू असलेले पायाभूत सुविधा प्रकल्प ठाण्याला जोडणी, राहणीमान आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने नवा आयाम देतील, असे त्यांनी सांगितले. संगीत, नृत्य आणि भक्तीचा संगम. दररोज संध्याकाळी 7 वाजता आरती. बॉलिवूड व टेलिव्हिजन सेलिब्रिटींची खास उपस्थिती. सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, मेहुल गंगर, अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल. अँकर हेमाली सेजपाल यांचे खास सूत्रसंचालन.
आणि ठाणे एमसीएचआय यांच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जितू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली एमसीएचआय यांच्या वतीने रासरंग 2025 यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचे आयोजन केलं जातं. किमान 15 ते 20 हजार गरबा प्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात. या ठिकाणी येणारी मुलं अतिशय बिनधास्तपणे शिस्तीमध्ये या गरब्याचं आयोजन केलं जातं आणि ही पूर्ण एमसीएचआयची आमची टीम आहे, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. नामवंत संगीतकार, नामवंत गायक या गरब्यामध्ये सहभागी होतात आणि गरबा म्हणजे गुजरात, गरबा म्हणजे सुरत, परंतु तोच गरबा त्याच पद्धतीमध्ये, त्याच ठेक्यामध्ये ठाण्यामध्ये आयोजन या ठिकाणी एमसीएचआय यांच्या वतीने जितूभाई मेहता आणि सचिन मिराणी यांची टीम या ठिकाणी आयोजित करत असते. ठाणेकरांसाठी एक पर्वणी आहे. जास्तीत जास्त तरुणांनी, तरुणींनी आणि गरबा प्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं ही ठाणेकर म्हणून एक विनंती या ठिकाणी करत आहे.
मध्ये तिथे 7 वर्षापासून करत होता, तिथे आता काम चालू झालेलं आहे. त्यासाठी आता हे टाइम रेमंड ग्राउंड मध्ये आपण आयोजित केलेलं आहे. सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे, हायवे मध्ये आहे, तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल. तर त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे. तो मी सगळ्यांना विनंती करतो, ठाणा रासरंग जिथे ते पीक मध्ये पोहोचलेलं आहे तिथे यायच्या, गरबाचा आनंद घ्यायचा. 10 दिवस हे पर्व आहे, तो 1 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही तिथे या आणि एन्जॉय करा.
सन 2025 में आप सबका स्वागत है. आप जितने भी हमारे गरबा प्रेमी आते हैं, उन सबका स्वागत करते हैं. और ये टाइम जो हमारा क्राउड है और भी अच्छा और भी बड़ा होएगा, क्योंकि ये टाइम काफ़ी और बड़े लेवल पे हमने ऑर्गेनाइज किया है. ग्राउंड की साइज भी बढ़ाई है और एक्सेसिबिलिटी भी काफ़ी अच्छी है. Thank you.